आपण बघताय maharashtra desh ABP माझावर आणि न्यूजरूम बुलेटिनमध्ये आता एक चटका लावणारी बातमी येते vasai मधनं, कारण वाहतूक कोंडीमध्ये एक रुग्णवाहिका अडकली आणि ज्याच्यामध्ये एक 2 वर्षीय बालक होता ज्याचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. अत्यंत चटका लावणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी अशी ही बातमी आहे. अवघ्या 2 वर्षांच्या या चिमुरड्याचा यामध्ये मृत्यू झालाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सकाळपासून सुरू असलेल्या या वाहतूक कोंडीमुळे तब्बल 5 तास रुग्णवाहिका अडकलेली आणि त्यामुळे 2 वर्षांच्या चिमुरड्याचा जीव काही वाचवता आला नाही. पेल्हार हद्दीत राहणारा rehan sheikh, ज्याचं वय वर्ष 2 होतं, गुरुवारी दुपारी चौथ्या मजल्यावरनं खाली पडला. या अपघातात त्याच्या पोटाला गंभीर दुखापत झाली. कुटुंबियांनी तातडीने त्याला जवळच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल केलं. प्राथमिक उपचारानंतर मोठ्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला.
दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असं बोलले, तर मुंबईला त्याला नेण्यासाठी गेले, तर एवढी ट्रॉफिक तिकडे होती, 3 ते 4 तास ट्रॉफिकमध्ये अडकलेला आणि Rehan शेखनी जे आहे ना तिकडे आपला दम सोडला.
Rehan शेखला कसं ambulance मधून घेऊन गेलेलं का खाजगी वाहन होतं काय?
खाजगी वाहन होतं, ambulance तर नव्हती. घाई गडबडमध्ये सर्व निघून गेले आणि त्याला खाजगी प्रायव्हेट गाडीमध्ये घेऊन जात होते.
आणि आता बातमी येते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या एका आदेशासंदर्भातली, कारण मुंबईतल्या रस्त्यांचा प्रश्न.